नमस्कार, सर्वांचे स्वागत आहे आपले ऑफिशियल चॅनलवर, ज्याचे नाव आहे Chaudhari Official. आज आपण ठाणे डिस्ट्रिक्ट सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँकमध्ये झालेला दोन हजार बावीसचा जो पेपर होता शिपाई या पदासाठी, तो पेपर क्रमांक सिक्स बघणार आहोत. याच्या अगोदर पाच पेपर अपलोड केलेत. I hope तुम्ही सर्वांनी ते बघितले असतील. या एक्झामसाठी पिरियड होता तो नव्वद मिनिटाचा होता. प्रश्न होते नव्वद, दहा मार्क इंटरव्ह्यूसाठी होते. तर प पहिला प्रश्न बघू. पहिला प्रश्न होता क्वेश्चन नंबर एक, एका सांकेतिक भाषेत remove R E M O V E हा शब्द two three seven zero six three असा लिहिला, एंड हा शब्द तीन आठ पाच असा लिहिला, तर आर ई डी हा शब्द कसा लिहावा? तर ते सॉल्व केल्यानंतर टू थ्री फाय असं येतं आन्सर. क्वेश्चन नंबर टू, भारताला टिंबटिंब किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभला आहे. तर तो आहे सात हजार पाचशे सतरा किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभला आहे. क्वेश्चन नंबर थ्री, सन अठराशे आठमध्ये कोणते इंग्रजी भाषा शिक्षकाने अणुसिद्धांताचा शोध लावला? तर जॉन डाल्टन या अणु सायंटिस्ट सिद्धांताचा शोध लावला. क्वेश्चन नंबर फोर, मोठे उद्योगांची मक्तेदारी आणि प्रतिबंधात्मक व्यापार पद्धती नियं नियंत्रित करण्याच्या दृष्टीने भारत सरकारने एकाधिकारिता आणि प्रतिबंधात्मक व्यापार पद्धती हा कायदा सन एकोणीसशे शहाऐंशीमध्ये पारित केला किंवा अवलंबला. क्वेश्चन नंबर फाय, खालील अंकमालिकेत रिकाम्या जागी कोणती संख्या येईल? हा प्रश्न सर्व शिफ्टमध्ये जवळपास रिपीट झाला आहे. टू फोर सिक्स्टीन, टूचे डबल चार, चारचे डबल सोळा, सोळाचे डबल दोनशे छप्पन. क्वेश्चन नंबर सिक्स, विमा क्षेत्रात थेट परकीय गुंतवणुकीची मर्यादा एकोणचाळीस एकोणपन्नास टक्क्यावरून किती टक्क्यापर्यंत वाढवण्याची घोषणा करण्यात आली? तर ती आहे चौऱ्याहत्तर टक्के. हा पण रिपीट झालेला प्रश्न आहे. Question number seven, M R T P कायदा कोणत्या कायद्यामुळे रद्द झाला? तर ती कायदा होता तो कायदा होता स्पर्धा कायदा. क्वेश्चन नंबर एट, रुग्णवाहिका सेवा मिळवण्यासाठी कोणता टोल फ्री क्रमांक उपलब्ध आहे? तर तो आहे टोल फ्री क्रमांक एकशे आठ. क्वेश्चन नंबर नाईन, चपातीकरिता वापर वापरायचे गव्हाचे शास्त्रीय नाव काय आहे? शास्त्रीय नाव काय आहे? तर सायंटिफिक नाव आहे ट्रिटिकम अस्टिवम हे गव्हाचे सायंटिफिक नाव आहे. क्वेश्चन नंबर टेन, टेमिफोस हे ऑर्गेनोफॉस्फेट मिश्रण हिवताप नियंत्रणासाठी खालीलपैकी कोणत्या प्रकारे वापरले जाते?
तर डास अळी प्रतिबंध म्हणून वापरले जाते. क्वेश्चन नंबर इलेवन, ताकामध्ये टिंबटिंब हे जीवाणू असतात, तर ते असतात लॅक्टोबॅसिलस. क्वेश्चन नंबर बारा, सार्वभौमिक मूलभूत उत्पन्नाची भारतासाठीची संकल्पना खालीलपैकी कोणत्या अर्थतंत्रज्ञाने प्रथम मांडली? तर ते अर्थतंत्रज्ञ होते Pranav Vardhan. Question number thirteen, synonyms of abrogate. ॲब्रोगेटचा समानार्थी शब्द आहे ॲबॉलिश, प्रतिबंध करणे. क्वेश्चन नंबर फोर्टीन, मानव विकास निर्देशांक मुंबई आणि ठाणे जिल्ह्यात टिंबटिंबपेक्षा जास्त आहेत, तर ते शून्य पॉईंट आठपेक्षा मानव विकास निर्देशांक जास्त आहे, तर zero point eight. Question number हा फोर्टीन होता, हा आहे fifteen. Question number fifteen, Tokyo ऑलिम्पिकमध्ये भालाफेकीत सुवर्णपदक मिळवलेले नीरज चोप्राचे नाव कोणत्या शहरातील आर्मी स्पोर्ट इन्स्टिट्यूट मैदानाला देण्यात आले? तर ते महाराष्ट्रातील पुणे या शहरात. क्वेश्चन नंबर सिक्स्टीन, नुकसान भरपाई देण्यासाठी सध्या टिंबटिंब हा घटक मानला जातो, गाव हा घटक मानला जातो. क्वेश्चन नंबर सेव्हन्टीन, बँक टिंबटिंब ग्राहकांना दिलेले कर्ज किंवा अधिक वर्षावरील नुकसानापासून संरक्षण म्हणून धरणाधिकार म्हणू शकते. तर ते बँक विशेष ग्राहकांना दिलेले कर्ज किंवा अधिक वर्षानुसार नुकसान भरपाईचे संरक्षण म्हणू शकते. क्वेश्चन नंबर एटीन, बँक व्यवसायाचा आधारस्तंभ म्हणून बेसेल थ्री म्हणून कोणता विकल्प ओळखला जात नाही? नाही म्हणून विचारले, बाकी तीन ओळखले जातात. तिसरा आहे जोखीम केंद्रीय पर्यवेक्षण. क्वेश्चन नंबर नाईन्टीन, भारताची अभियांत्रिकी वस्तूची निर्यात कोणत्या देशाला केली जाते? तर ती जाते यू एस एला, म्हणजे United State of America. Question number वीस, नचिकेत मोर समितीने टिंबटिंब धर्तीवर भारतात पेमेंट बँका स्थापन करण्याची शिफारस केली होती. तर ती केली होती केनिया या देशाच्या धर्तीवर. क्वेश्चन नंबर ट्वेंटी वन, कोणती संस्था ग्रामीण भागातील वित्तीय गरज भागवणे भागवणारी शिखर संस्था म्हणून ओळखली जाते? तर ती जाते NABARD. Question number twenty two, महाबीजद्वारा पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी अद्ययावत जैवतंत्रज्ञान केंद्र सुरू करण्यात आले? तर ते Nagpur. Question number twenty three, भारतात किती मध्यवर्ती बँका आहेत? तर ते आहेत एक. Question number twenty four, Phillips वक्ररेखा टिंबटिंब दर्शवते. तर ती दर्शवते रोजगाराचा दर व चलनवाढीचा दर यातील व्यस्त प्रमाण. क्वेश्चन नंबर ट्वेंटी फाय, दा तारण ही कर्ज आणि अग्रिम रोखे शुल्क करण्याचे पद्धतीपैकी एक आहे आणि टिंबटिंबमध्ये परिभाषित केली आहे. तर ती करार कायदा. क्वेश्चन नंबर ट्वेंटी सिक्स, भारताच्या केंद्रीय बँकेला रिझर्व्ह बँक का म्हणतात? तर त्याचं कारण आहे ती सर्व अनुसूचित बँकांना रोखा रकमेचा साठा सांभाळते.
Question number twenty seven, जेव्हा उत्प उत्पादकाला कच्च्या मालाच्या सुरक्षिततेसाठी किंवा तयार उत्पादनामध्ये तयार करणारे प्रक्रियेत असलेले स्टॉक इन प्रक्रियेसाठी पैसे कर्ज द्यायचे असते तेव्हा बँक प्राधान्य देते. कशाला प्राधान्य देते? तर मालाचा धारणाधिकार. क्वेश्चन नंबर ट्वेंटी एट, शेतकऱ्यांना दीर्घ मुदतीचे कर्ज टिंबटिंब कालावधीसाठी लागते. तर ते पाचपेक्षा अधिक कालावधी कालावधीसाठी लागते. क्वेश्चन नंबर ट्वेंटी नाईन, एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये पुढीलपैकी कोणत्या अध्यक्षतेखाली बँकिंग क्षेत्र सुधारणा समिती नावाने एक समिती स्थापन करण्यात आली? तर ती होती M Narasimhan. Question number thirty, अग्रणी बँक योजनेमागे क्षेत्रीय सेवा दृष्टिकोनाची शिफारस कोणी केली? तर ती शिफारस केली होती गाडगीळ कार्यगट या गटाने, समितीने. क्वेश्चन नंबर थर्टी वन, मध्यवर्ती बँक आणि सरकारने निर्माण केलेल्या पैशाला काय म्हणतात? तर त्याला म्हणतात शक्तिशाली पैसा. क्वेश्चन नंबर बत्तीस, भारतीय व्यापार परिवह बँक आणि वीस व त्यापेक्षा अधिक शाखा असलेल्या परकीय बँकांसाठी अग्रक्रम क्षेत्राला कर्ज पुरवठ्याचे बंधन अनुक्रमे किती आहे? तर ते आहे चाळीस टक्के व चाळीस टक्के. तेहतीसवा प्रश्न, परकीय चलन विनिमय कायदा म्हणजे FERA F E R A कधी संमत करण्यात आला? तर तो एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये. क्वेश्चन नंबर थर्टी फोर, पुढील विधाने अभ्यासा. पहिलं विधान अ आहे, किसान क्रेडिट कार्ड योजनेची सुरुवात महाराष्ट्रात एकोणीसशे नव्याण्णवमध्ये करण्यात आली. ब आहे, ही योजना लघु मुदतीस कर्ज तसेच दीर्घ मुदतीस कर्ज सुद्धा पुरवते. पुढीलपैकी वरीलपैकी काय खरे आहे? तर हे वरीलपैकी दोन्ही पण खरे आहेत. क्वेश्चन नंबर थर्टी फाय, खालीलपैकी कोणत्या बँकेने डिसेंबर दोन हजार अकरामध्ये आपली शंभर वर्षे पूर्ण केली? तर ते आहे Central Bank of India. Question number thirty six, ज्या तत्पुरुष समासातील दोन्ही पदे एकाच विभक्तीत म्हणजे प्रथमा विभक्तीत असतात तेव्हा त्यास टिंबटिंब म्हणतात. तर त्याला म्हणतात कर्मधारय. मराठीचा grammar based question. Question number thirty seven, Madhu लाडू खातो या वाक्यातील रीती वर्तमान काळ ओळखा. तर या वाक्यातील रीती वर्तमान काळ आहे मधु लाडू खात असतो. क्वेश्चन नंबर अडतीस, तूप हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत आला? तर तो कन्नड या भाषेतून मराठीत आला. क्वेश्चन नंबर थर्टी नाईन, पुढीलपैकी कोणता शब्द प्रत्यय साधित नाही नाही म्हणून विचारलाय पुकार. क्वेश्चन नंबर फोर्टी, प्रयोग ओळखा. लोकांनी मला डोक्यावर घेतले. तर हा प्रयोग आहे भावे. क्वेश्चन नंबर फोर्टी वन, पडले हे टिंबटिंब क्रियापद आहे. पडले हे अकर्मक क्रियापद आहे, त्याच्यात कुठलीही क्रिया होत नाही.
Question number forty two, पर्यायी उत्तरातील मराठी उपसर्ग असलेला शब्द ओळखा. पर्यायी उत्तरातील मराठी उपसर्ग हा फटकळ हा शब्द आहे. फोर्टी थ्रीवा प्रश्न आहे, पुढीलपैकी कृ कृदंत ओळखा. कृदंत हा टाकाऊ शब्द आहे. क्वेश्चन नंबर फोर्टी फोर, दिलेल्या पर्यायातील स्वरसंधी असणारा पर्याय निवडा. तर गुरुपदेश. क्वेश्चन नंबर फोर्टी फाय, आख्यात म्हणजे काय आहे? तर हे क्रियापद आहे. क्वेश्चन नंबर फोर्टी सिक्स, प्रार्थना हा शब्द कोणत्या प्रकारात मोडतो? तर हा प्रत्यय घटित या प्रकारात मोडतो. क्वेश्चन नंबर फोर्टी सेवन, दिलेल्या वाक्यातील तितिक्षा शब्दाचा सूचित अर्थ ओळखा. तितिक्षा या गुणाची विद्यार्थ्यांना गरज असते. तर ही एक अभ्यासवृत्ती आहे. क्वेश्चन नंबर फोर्टी एट, ओहो या शब्दाची जात ओळखा. ओहो या शब्दाची जात आहे केवल प्रयोगी. क्वेश्चन नंबर फोर्टी नाईन, तो गातो या वाक्यातील टिंबटिंब नाही, तर हे कर्म नाही. क्वेश्चन नंबर फिफ्टी, माझ्याकडे कोण माणूस येऊन गेला या वाक्यातील विशेषणाचा कोणता प्रकार आढळून येतो? तर याच्यात सार्वनामिक विशेषण वापरलेलं आहे. Question number fifty one, when mood is express in the following sentence. Which mood is express in the following sentence असं आहे ते. Take care of your health, it is imperative mood. Question number fifty-two, many a flower dash dash born to blush unseen. Which of the following option is correct? Fill in the blanks in the above sentence. The is. Many a flower is born to blush unseen. Question number fifty-three, which of the following sentences express a planned action in near future? तर त्याचे आन्सर आहे <clears throat> we are playing the match in half an hour. Question number fifty-three, choose the correct indirect sentence. Sentence दिलंय she said come on, come on. तर त्याचा इनडायरेक्ट सेंटेन्स आहे she called them. Question number fifty-four, choose the correct alternative to make the meaningful passive sentence. Our first day at the dak bungalow dash dash spent mainly in unpacking. Was spent in the sentence कसं होईल? Our first day at the dak bungalow was spent mainly in unpacking. Question number fifty-five, give synonyms of abdomen. Abandon. Abandonचा समानार्थी शब्द forsake. Question number fifty-six, choose the correct option to fill the blank. The word fast can be used as fast हा शब्द नाऊन, ॲडजेक्टिव्ह, वर्ब आणि ॲडवर्ब हा चार याच्यात वापरला जातो, वापर केला जातो, त्याचा वापर म्हणून केला जातो. Fifty seven, choose the correct sentence in the term to use a pronouns.
They themselves admitted their guilt. B आहे I will do it ourselves आणि सी आहे the town itself is not very large. तर वरीलपैकी कुठलेही ऑप्शन नाही. None of the above correct sentence नाहीच. Question number fifty eight. Give me the book and I will read it. Change into complex sentence. त्याच्या कॉम्प्लेक्स सेंटेन्स कोणता आहे? If you give me that book, I will read it. Question number fifty nine. Tick mark the correct meaning of the word. या शब्दाचा एका शब्दापैकी अनेक शब्द अनेक शब्दांना दिलेल्या शब्दाला विस्तारीकृत करत बिब्लिओफिली, याचा अर्थ आहे बुक लवर. त्या बुक लवर ऐवजी एकच शब्द वापरतात, bibliophily. Question number six zero sixty. The language used by the poet was archaic. Choose the option for underline word. Archaic शब्द विचारलाय. Mark by an earlier period. Question number sixty one. Choose the correct synonyms of impediment. Impedimentचा समानार्थी शब्द ऑब्स्टेकल. इम्पेडिमेंट म्हणजे अडथळा. Question number sixty two. Select the accurate meaning of admonish. Admonish म्हणजे वॉर्निंग देणे. Question number sixty three. One who studies faces and guest. Give the one word substitute. त्याचा आहे honour. Question number sixty four. Which of the following of the verb agrees with the subject in the following expressions? The crowd outside the place gets dash dash enormous. Was enormous. The crowd outside the place place gate was enormous. Question number sixty five. संविधानात समाविष्ट मूलभूत कर्तव्यापैकी पाचवे आणि अकरावे कर्तव्य अनुक्रमे या वर्षी समाविष्ट करण्यात आले. तर पाचवे मूलभूत कर्तव्य हे एकोणीसशे शहात्तरमध्ये आणि अकरावे हे दोन हजार दोनमध्ये समाविष्ट करण्यात आले. Question number sixty six. घटनेचे कलम एकोणीसने केवळ नागरिकांना काही हक्काची हमी दिली आहे. खालीलपैकी कोणता पर्याय त्या हक्काची योग्य संख्या दर्शवतो? तर ती आहे पूर्वी सात होते तर सध्या सहा. क्वेश्चन नंबर सिक्स्टी सेवन. प्राथमिक स्तरावरील शिक्षण मातृभाषेतून देण्यासाठी पुरेसे सोयी उपलब्ध करून देणे हा प्रत्येक राज्याचा प्रयत्न असेल, असे राज्यघटनेचे कोणत्या कलमात म्हटले आहे? तर ते आहे कलम तीनशे पन्नास ए. Question number sixty eight. खालीलपैकी कोणती एक जोडी बरोबर आहे? तर ती बरोबर जोडी आहे अठराशे एकसष्टचा कायदा खातेनिहाय पद्धती. Question number sixty nine. भारतीय संविधानात टिंबटिंब या भागात केंद्रीय कार्यकारी मंडळाची तरतूद आहे. तर तो भाग आहे पाचवा.
क्वेश्चन नंबर सेवन्टी नाईन, एक धातूचे मिश्रण तयार करण्यासाठी पाच किलोग्रॅम धातू ए आणि वीस किलोग्रॅम धातू बी लागतात, तर मिश्रणामध्ये धातू एची टक्केवारी किती? तर ती आहे वीस टक्के. हे सदर सर्व गणिताचे प्रश्न असेल इथून पुढे नव्वदपर्यंत आणि याचा सेपरेट व्हिडिओ येणार आहे. क्वेश्चन नंबर एटी, एक व्यक्ती तीन किलोमीटर प्रति तास, चार किलोमीटर प्रति तास आणि पाच किलोमीटर तास हे समान अंतर का कापण्यासाठी एकूण वेळ सत्तेचाळीस मिनिटे घेतो, तर एकूण अंतर किती आहे? किलोमीटरमध्ये विचारलं तर त्याचा आन्सर तीन असेल. एक्क्याऐंशीवा प्रश्न, ताजे द्राक्षामध्ये ऐंशी टक्के पाणी असते तर सुके द्राक्षामध्ये दहा टक्के पाणी असते. जर सुके द्राक्षाचे वजन दोनशे पन्नास किलोग्रॅम असेल तर ती द्राक्षे ताजी असताना त्याचे वजन काय असेल? तर त्याचे वजन असेल एक हजार एकशे पंचवीस किलोग्रॅम. ब्याऐंशीवा प्रश्न आहे, आयताकृती पाकची लांबी आणि रुंदी दरम्यानचे गुणोत्तर तीनास दोन आहे. जर एखाद्या व्यक्तीने बारा किलोमीटर प्रति तास वेगाने पाकची बाहेरची बाजूने सायकल चालवली तर आठ मिनिटात एक फेरी पूर्ण होते, तर उद्यानाचे क्षेत्रफळ चौरसमध्ये किती असेल? ते असतील एक लाख त्रेपन्न हजार सहाशे चौरस मीटर. प्रश्न त्र्याऐंशीवा, एक बस तीस किलोमीटर प्रति तास वेगाने कारचे जी कारचे तीस किलोमीटर प्रति तास वेगाने चालत आहे असा कारचे पुढे आहे. कारला जर बसला गाठायचे असेल तर तिला पंधरा मिनिटे लागतात, तर ती किती किलोमीटर दूर आहे? डिस्टन्स विचारलं दोघांच्या मधलं, तर ते पाच kilometre. Question number eighty four, एक वे व्यापारी एक वस्तू रुपये सत्तावीसला खरेदी करतो आणि विक्री किमतीवर दहा नफ्याने विकतो, तर वस्तूची विक्री किंमत किती असेल? तर ती आहे तीस. क्वेश्चन नंबर एटी फाय, अठरा पुरुष कामाचा एक भाग त्रेसष्ट दिवसामध्ये पूर्ण करू शकतात. नऊ महिला एकशे एकोणनव्वद दिवस तोच कामाचा भाग पूर्ण करण्यासाठी घेतात, तर किती दिवस चार महिला, नऊ महिला आणि बारा मुले एकत्रितपणे कामाचा भाग पूर्ण करण्यासाठी घेतील? जर मुले एकटी कामाचा भाग चारशे शहाऐंशी दिवसामध्ये पूर्ण करत असतील तर तो आहे एक्क्याऐंशी दिवस. हा प्रश्न मी अगोदरच्या ह्याच्यात पण घेतला, सेम रिपीट झाला आहे, तो अपलोड केला आहे व्हिडिओ. एटी सिक्सवा प्रश्न आहे, एक बस साठ किलोमीटर प्रति तास वेगाने गाव ए ते गाव बी पर्यंत एक विशिष्ट अंतर कापते, तथापि परत येण्याच्या मार्गावर ते ते रहदारीमध्ये अडकले आणि त्याच अंतराने चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने कापले आणि त्याचे गंतव्यस्थानापर्यंत पोहोचण्यासाठी आणखी दोन तास लागले. ए आणि बी गावामध्ये किती अंतर असेल? तर ते डिस्टन्स असेल दोनशे चाळीस किलोमीटर.
सत्याऐंशीवा प्रश्न, सुहासने पंचवीस हजार गुंतवून एक व्यवसाय सुरू केला. सहा महिन्यानंतर आदित्यने रुपये पंधरा हजार गुंतवून त्याच्यात सामील झाला. आणखी सहा महिन्यानंतर आदित्यने अतिरिक्त रक्कम रुपये पंधरा हजारची गुंतवणूक केली. तीन वर्षाच्या शेवटी त्यांना दोन लाख सत्तेचाळीस हजाराचा नफा झाला. आदित्यचा नफा किती असेल? तर आदित्यचा नफा असेल समथिंग, ते ऑप्शनमध्ये नाही आहे, ते आपण कॅल्क्युलेट करू जेव्हा मॅथचा व्हिडिओ येईल त्याच्यात. क्वेश्चन नंबर एटी एट, पाच संख्येची सरासरी दहा असल्यास सरासरी बारा होण्यासाठी कोणता क्रमांक मिळावा लागेल? तर ह्याच्यापैकी कुठला मिळवावा लागेल? तर तो आहे बावीस. एकोणनव्वदवा प्रश्न, रुपये एक लाख छप्पन हजार नाही पंधरा हजार सहाशे पंचवीस वर प्रतिवर्ष सोळा टक्के दराने नऊ महिन्यांसाठी तिमाही चक्रवाढ पद्धतीने काढलेला व्याज शोधा. चक्रवाढ आणि सरळ व्याजचा हंड्रेड पर्सेंट प्रश्न येतो, तर तो व्याज आहे एक हजार नऊशे एक्कावन्न. क्वेश्चन नंबर नव्वदवा शेवटचा प्रश्न असेल, शंकरने रुपये एक लाख वीस हजार गुंतवून व्यवसाय सुरू केला. तीन महिन्यानंतर केतन रुपये एकोण एक लाख नव्वद हजार गुंतवून व्यवसायात भागीदार झाला. त्यांनी वर्षानंतर एक म्हणजे एकच वर्षानंतर एक लाख पंच्याहत्तर हजार नाही सतरा, हे रक्कम मोठी आहे, सतरा लाख पन्नास हजार नफा कमावला. तर एकूण नफ्यामध्ये केत केतनचा हिस्सा किती हे विचारलं, तर तो असेल नऊ लाख पन्नास हजार. तर एकावन्नवा प्रश्न बघू. हे ॲडिशनल प्रश्न I think प्रश्न इकडे तिकडे झाल्यामुळे आलेले आहेत. क्वेश्चन नंबर नाईन्टी वन, रुपये आठशे अठ्ठेचाळीस देय कर्ज चार वर्षाअखेरीस चार पर्सेंट सरळ व्याजाने दराने फेडून कर्जमुक्त होण्याची कि किती सारखा वार्षिक हप्ता द्यावा लागेल? तर ते असेल दोनशे ब्याण्णव प्रश्न, एक व्यापारी शेंगदाण्याचे तीन जाती पन्नास रुपये, रुपये वीस आणि तीस रुपये प्रति किलो वजनाच्या प्रमाणामध्ये दोनास चारास दो दोनास चार, चारास तीन गुणोत्तर एकत्र मिळवतो आणि ते मिश्रण रुपये तेहतीस प्रति किलो विकतो, तर तो किती टक्के नफा कमावतो? तो असेल झिरो पॉईंट वन टक्के नफा कमावतो. क्वेश्चन नंबर नाईन्टी थ्री वा मिश्रणामध्ये दूध आणि पाण्याचे गुणोत्तर अनुक्रमे चारास तीन आहे. जर सहा लिटर पाणी मिश्रणामध्ये मिळवले तर दुधाचे आणि पाण्याचे गुणोत्तर अनुक्रमे आठास सात असे होईल. दुधाचे मूळ मिश्रणातील प्रमाण किती आहे? तर ते दिलेल्या ऑप्शनमध्ये नाही, कॅल्क्युलेट केल्यानंतर कळेल ते. चौऱ्याण्णव प्रश्न आहे, प्रतिवर्ष दहा टक्के दराने रुपये बाराशे वरील एक वर्षासाठी सरळ व्याज आणि अर्धवार्षिक चक्रवाढ पद्धतीने मोजलेले व्याज यामधील फरक हा असेल, म्हणजे ते असेल तीन. क्वेश्चन नंबर नाईन्टी फाय, चार वर्षापूर्वी एचे वयाचे अर्धे आणि बीचे वयाचे समीकरण दोन वर्षांनी कमी असेल तर मग बीचे सध्याचे वय काय आहे? तर ते असेल दहा वर्ष. Question number ninety six, Ninad, Vikas आणि मानव यांनी भागीदारीत व्यवसाय सुरू केला. निनाद सुरुवातीला काही रक्कम गुंतवली. विकासने सहा महिन्यानंतर दुप्पट गुंतवली आणि त्यानंतर आठ महिन्यानंतर निनादने गुंतवलेली रकमेहून मानवने तीनपट रक्कम गुंतवली. वर्षाच्या अखेरीस, म्हणजे एकच वर्षाचं विचारलं ते, पंचेचाळीस हजार नफा झाला. नफ्यात मानवचा वाटा काय असेल? तर तो असेल पंधरा हजार. क्वेश्चन नंबर नाईन्टी सेवन, एक मोटर बोट संथपणे दहा किलोमीटर प्रति मिनिट वेगाने पाण्यावर प्रवास करते. नदीच्या प्रवाहात नव्वद किलोमीटर डाऊनस्ट्रीम जाते आणि त्यानंतर वीस तासांनी परत येते. नदीच्या प्रवाहाचा वेग शोधा. वेग विचारला नदीच्या प्रवाहाचा. अठ्ठ्याण्णव प्रश्न, एक होल ज्याची लांबी सोळा मीटर आहे आणि तिची रुंदी उंचीच्या दुप्पट आहे. दोन मीटर रुंदीचा चार भिंती झाकण्यासाठी एकशे अडुसष्ट मीटर पेपर लागतो. जमिनीचे क्षेत्रफळ किती असेल? क्षेत्रफळ असेल एकशे ब्याण्णव वर्ग मीटर, स्क्वेअर मीटर. तर इथं हा शेवटचा प्रश्न आहे. तर इथपर्यंत व्हिडिओ बन बघितल्यावर खरंच धन्यवाद मानतो. वरील गणिताचे सर्व प्रश्न स्पष्टीकरणासह व्हिडिओ बघण्यासाठी कृपया चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबून ठेवा, म्हणजे नोटिफिकेशन लगेच व्हिडिओ टाकले टाकले येईल. या सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप धन्यवाद माझे मनोबळ वाढवण्यासाठी. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.